छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती राहुरी येथील वैद्य हॉस्पिटलमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी वैद्य हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर सुभाषचंद्र वैद्य आणि डॉक्टर अनघा वैद्य तसेच हॉस्पिटलमधील सर्व सेवकवृंद, रुग्ण, रुग्णांचे नातेवाईक, नागरिक यांनी छत्रपती शिवरायांना अभिवादन केलंय. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती राहुरी येथील वैद्य हॉस्पिटलमध्ये मोठ्या आनंददायी वातावरणामध्ये साजरी करण्यात आली आहे. संपूर्ण देशाचे आदराचं स्थान असणाऱ्या छत्रपती शिवरायांना अभिवादन करून वैद्य अॅक्सिडेंट हॉस्पिटल आणि फिजिओथेरपी सेंटर इथे शिवजयंतीला सुरुवात करण्यात आली. सर्वप्रथम अश्वारूढ छत्रपती शिवरायांना वैद्य हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर सुभाषचंद्र वैद्य आणि डॉक्टर अनघा वैद्य यांच्यासह हॉस्पिटलमधील सेवकवृंद, रुग्ण, रुग्णांचे नातेवाईक, नागरिक यांनी अभिवादन केलंय. वैद्य हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर सुभाषचंद्र वैद्य आणि डॉक्टर अनघा वैद्य यांनी शिवजयंतीचं महत्त्व उपस्थितांना सांगितलंय. रुग्णालयामध्ये येणाऱ्या प्रत्येक पेशंटला आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करतो, असं देखील त्यांनी म्हटलंय. छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन करून उपस्थितांना प्रसादाचं वाटप यावेळी करण्यात आलंय. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अप्पासाहेब चन्ने तसेच स्वप्नील गुप्ता, संध्या जगधने, शीतल माळी, रचना मकासरे, रुपाली वाल्हेकर, कांताताई आदींनी विशेष परिश्रम घेतले. याप्रसंगी रुग्ण, रुग्णांचे नातेवाईक, नागरिक इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज छत्रपती शिवाजी महाराजांचा यांच्या 395व्या जयंतीसाठी या ऐतिहासिक दिवशी आम्ही आपल्या हॉस्पिटलमध्ये विशेष कार्यक्रम आयोजित केला आहे. महाराजांचे योगदान फक्त मराठा साम्राज्यापुरते मर्यादित नव्हते, तर त्यांनी स्वराज्य, न्याय आणि धर्मासाठी लढाई केली. देशवासियांसाठी दिलेल्या प्रेरणांचे महत्त्व आपल्याला सर्वांना माहितीच आहे. त्यांचे नेतृत्व, धैर्य आणि दृष्टिकोन आजही आपल्यासमोर मार्गदर्शन करतायत. हॉस्पिटलच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या विचारधारणेचे पालन करून जी काही आरोग्यसेवा देण्याचा प्रयत्न करत आहोत, जिथे प्रत्येक रुग्णांच्या हितासाठी समर्पित प्रयत्न केले जातात. आम्ही सर्वांना महाराजांच्या आदर्शावर आधारित कार्य करण्याची प्रेरणा देतो किंवा आम्ही पण प्रेरणा घेत असतो व त्याचप्रमाणे समाजातील सर्वांना मदतीचा हात देण्याचा प्रयत्न थोडं का होईना आम्ही करतच असतो.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि ती आम्ही आज वैद्य हॉस्पिटलमध्ये साजरी करत आहोत. त्यांची अफाट शौर्य आणि अफाट कार्य सर्वांनाच माहिती आहे. ती प्रेरणा घेऊन आपण आपले कार्य उत्कृष्ट करावे आणि त्यांचे प्रेरणास्थान आपण अंगीकारी बाणावे ही सर्वांना शुभेच्छा.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय? पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.